मालेगाव येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन वरती मुंगसे गावालगत असलेल्या हॉटेल ग्रँड प्रभुचे शानदार उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादाजी भुसे यांच्या हस्ते संपन्न झाले. या दरम्यान मोठ्या संख्येने मालेगाव पंचक्रोशीतील नागरिक, प्रतिष्ठित व्यक्ती, नेते व सामाजिक कार्यकर्ते या दरम्यान उपस्थित होते. या ग्रँड प्रभू हॉटेलच्या उद्घाटनाप्रसंगी हॉटेल संचालकांकडून ज्येष्ठ नागरिकांना ब्लँकेटचे वाटप देखील करण्यात आले होते. यावेळी नामदार दादाजी भुसे यांच्या हस्ते हे ब्लँकेट वाटप करण्यात आले. या दरम्यान हॉटेल उद्घाटनानंतर पालकमंत्री नामदार दादाजी भुसे यांनी हॉटेल संचालकांना शुभेच्छा दिल्या आहेत.
आपल्या मालेगावातील प्रसिद्ध पवार कुटुंबाने आज नवीन हॉटेल व्यवसायामध्ये पदार्पण केलेलं आहे. हॉटेल ग्रँड प्रभू या नावाने पवार कुटुंबाने हे हॉटेल या ठिकाणी मुंगस्याच्या परिसरामध्ये सुरू केलं. मी मालेगावच्या सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. परमेश्वराकडे प्रार्थना करतो की या तरुणांच्या कष्टाला त्या ठिकाणी यश येऊ दे. आपण बघितलं असेल, अतिशय कष्टपूर्वक शुद्ध शाकाहारी हॉटेल या ठिकाणी नॅशनल हायवे तीन क्रमांकाला लागून आणि अतिशय छान इमारतसुद्धा या ठिकाणी आहे. आता आम्ही त्याच्यातले काही पदार्थ जेव्हा टेस्ट केले तर अतिशय चांगली चव त्या ठिकाणी त्या पदार्थांना आहे आणि म्हणून आपण सर्वांनी हॉटेल ग्रँड प्रभूला भेट द्या, त्याचा आनंद घ्या असं मी विनंती आवाहन करतो.
मालेगावात प्रथमच अशा शानदार हॉटेलची निर्मिती झाली असून मालेगाव व पंचक्रोशीतील नागरिकांनी या हॉटेल्समध्ये एकदा तरी येऊन जेवणाचा स्वाद घ्यावा असे आवाहन हॉटेल संचालकांकडून करण्यात आले होते. या दरम्यान हॉटेल उद्घाटनाप्रसंगी उपस्थित असलेले आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीचे निखिल पवार यांनी हॉटेल ग्रँड प्रभूला शुभेच्छा दिल्या आहेत.
आज मालेगाव शहरात लगत मुंगसे गावाजवळ हॉटेल ग्रँड प्रभू या अतिशय भव्य अशा हॉटेलचं उद्घाटन पार पडलेलं आहे. मालेगावकरांच्या सेवेत एक नवीन आधुनिक खवय्या दाव दालन उपलब्ध झालेलं आहे. राष्ट्रीय महामार्गावर खानदेश भागातून मुंबईकडे जाणाऱ्या आणि मुंबईकडनं खानदेश भागा भागाकडे जाणाऱ्या अनेक प्रवाशांची चांगली सोय या ठिकाणी उपलब्ध होऊ शकते. शहरात वस्तुतः फॅमिलीसाठी एक चांगलं दालन उपलब्ध नव्हतं. हॉटेलिंग क्षेत्रामध्ये एक व्हेजमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं दालन या ठिकाणी उपलब्ध झालं आहे. या दालनात थ्री स्टार हॉटेलच्या कुक्समार्फत सेवा उपलब्ध करून देण्याचं वत्सल पवार यांनी या ठिकाणी सांगितलं. यावरून मालेगाव शहराचा एक दर्जा उन्नत होत आहे. मालेगाव शहराच्या प्रगतीमध्ये एक महत्त्वाचा वाटा वत्सल पवार व त्यांचे सहकारी यांच्या निमित्ताने पुढे येत आहे. मालेगाव शहराच्या वतीने आणि सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने हॉटेल ग्रँड प्रभूला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मालेगाव शहरातील नागरिकांनी येथील व्यंजनांचा, पदार्थांचा एकदा आस्वाद घ्यावा असं आव्हान या ठिकाणून मी करू इच्छितो. पुनश्च एकदा ग्रँड प्रभूला हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
आपण देखील नक्कीच एक वेळी या हॉटेल ग्रँड प्रभूला भेट देऊन स्वादिष्ट भोजनाचा आस्वाद घ्यावा असे आवाहन प्रबंधभूमीकडून देखील आम्ही करीत आहोत.